आता मोठ्या प्रमाणामध्ये फळबाग लागवड करत आहेत. यामध्ये मोसंबी आहे, आंबा आहे, पेरू आहे, सीताफळ आहे. आता शेतकरी बरेचसे ठिबक करतात, परंतु ठिबक जरी केलं तरी त्याच्या सर्व मुळाला त्याचं पाणी भेटू शकत नाही आणि म्हणून याला C R A technique असं म्हणतात. तर या टेक्निकमध्ये काय आहे की हे स आंब्याचं झाड आहे. ह्या आंब्याच्या झाडाच्या चारही बाजूनं खड्डे करून त्यामध्ये अगोदर शेणखत टाकायचं आणि शेणखत टाकल्यानंतर रासायनिक खत टाकायचं. रासायनिक खत टाकल्यानंतर हा जो पाईप आहे तर हा पाईप याच्यामध्ये असा गाडायचा आणि याच्यामध्ये आपण अशी पूर्ण वाळू भरायची आणि वाळू भरल्यानंतर यामध्ये हे हा जो पाईप आहे तर हा अल्लादी असा काढून घ्यायचा. आता इथं पूर्ण वाळू खाली भरलेली आहे. इथं जर पाणी टाकलं तर इथं जर ठिबकचंही पाणी इथं पडलं तर ते पूर्णतः दोन फुटापर्यंत खाली जातं आणि खत पण इथं आहे तर खत सुद्धा त्याला लागू होतं. असे चार ठिकाणचे हे चार छिद्र आणि इथं मधामध्ये जर ड्रीप असेल तर याची झिरपण्याच्या प्रक्रियेमधून याच्या पूर्ण मुळाचं जे झोन आहे त्याच्यामध्ये पाणी खत झाडाला चांगल्या प्रमाणात मिळतं आणि जी वाढ आहे ती अत्यंत उत्कृष्टपणे होते. म्हणून हे C R A technique नवीन पद्धतीचं आहे. दक्षिण भारतामध्ये आता जी ही लागवड होते त्याच्या टेक्निकशिवाय कोणीही लागवड करत नाही. पाणी पाणी पाईपाच्या खोलीपेक्षा वाळू असल्यामुळे पाणी याच्यामध्ये जास्त बसलं. आता हे दोन फुटापर्यंत खाली वाळूचा झोन तयार झाला की खत आणि पाणी याच्यामध्ये राहतं आणि ह्यामुळे आलेल्या ह्या चारी छिद्रामध्ये गेल्या तर ही वाढ असेल ती चांगली जोमदार होते. तर सर हे असं C R A technique आहे.